नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझं इयरिंगचं कलेक्शन आणि माझे मंगळसूत्र आहेत त्याचं कलेक्शन. चला तर मग पाहूया. तर डेली यूजसाठी मी फक्त आता सध्याला तर एकच वापरते, हे वालं गोल्डचं आहे माझं. तर हे ना असं आहे, आत्ताच केलेलं आहे मी, सोन्याचं आहे हे मंगळसूत्र. एवढंच एक मी इकडं घेऊन आलेले आहे वापरण्यासाठी. त्यानंतर बाकीचे सगळं जे काही माझं सोन्याचं आहे ते सगळं तिकडेच आहे. इथं फक्त एवढंच गळ्यातलं आणि एक कानातलं एवढं घेऊन आलेली आहे मी. आणि हे ना कानातलं असं आहे डेली यूजसाठीचं. त्यानंतर हे ना असं एक गळ्यातलं आहे, छत्तीस इंच असं आहे, मोठं एवढं लॉंग आहे आणि खूप छान आहे. आणखीन तर काय ह्याचं कलर वगैरे गेलेला नाही आहे. सहाशे रुपयाला बसलं होतं मला आणि घातल्यावर पण छान वाटते. तर असं दिसणार नाही म्हणून मी ना असं दाखवते तुम्हाला ह्याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला दिसेल ह्याच्यामध्ये. तर ह्याची हाईट भरपूर आहे, हाईट भरपूर आहे, सिक्स इंच आहे हाईट. आणि हे असं आहे मंगळसूत्र. त्यानंतर हे जे दुसरं आहे ना ते हे ना प्रतीक्षाने मला आहे ना वाट्या घेऊ घेतल्या होत्या यात्रेमध्ये, आणि त्याच्यानंतर मग मी त्याला असं ओवून घेतलं होतं दोन पदरीमध्ये, तर ते एक आहे. आणि त्याचनंतर मीशोवरून आहे ना मी मागवले होते असे गळ्यातले तीन तीनचा सेट होता, तर ते मला एकशे सत्तावन्न रुपयाला काहीतरी बसले होते. पण हे शॉर्ट आहेत, तर हे आहे असं शॉर्ट आहे. त्याच्यानंतर दुसरं जे आहे ना तर ते पण छान आहे. सगळे असे म्हणजे डेली यूजसाठी छान आहेत. फक्त एवढंच की त्याला आहे ना पाण्यामध्ये नाही घालायचे, असं पाण्यामध्ये घातलं की मग ते पांढरे पडून जातात. हे असं एक आहे दुसरं, आणि हे आहे एक तिसरं. कडेलाच बाळ पण खेळते माझ्या कडेला, तर त्याचं चाललंय. हे सगळे शॉर्ट मधले आहेत, ते लॉंग आहेत ते दोनच आहेत असे. हे असं सिम्पल असा एक पेंडेंट आहे, हे एक आहे. तर आता इयरिंगचं कलेक्शन दाखवते तुम्हाला. तर पहिले तर आहे ना खाली ठेव, खाली ठेव आहेत असे.
त्याच्यामध्ये दिसते का त्याच्यामध्ये? ह्या आहे ना मला चाळीस रुपयाला भेटल्या होत्या. आणि त्याचबरोबर हे एक आहेत लॉंगमधले, हे आहे ना नेकलेसवरती, ह्याच्यावरती गळ्यातलं पण आहे, त्याच्यावरतीचे आहेत ह्या. आणि हे एक आहेत असे झुमके टाईप, हे खूप छान आहेत, मला तर खूप आवडलेले घेतल्यावरती, जसे मण्यांचे साडीवरती वगैरे छान वाटते ते घातल्यानंतर. आणि हे पण आहे ना एक सेटच आहे असं गळ्यातल्याचं, त्याच्यावरतीचे आहेत हे असे. त्यानंतर इथं आल्यानंतर माझं जे कानातलं होतं ना हे वालं, तर हे असं तुटलं होतं खालच्या साईडनं, तर मग मी वापरण्यासाठी असे घेतले होते इथं हे असे झुमके छोटे छोटे, हे ना असे झुमके, आणि हे पण त्याचसोबत घेतले होते असे. असे. त्यानंतर हे एक आहेत असे, तर हे पण आम्ही इथंच घेतले होते झारखंडमध्ये, तर कतरासमध्ये इथं. तर हे मला साठ रुपयाला बसले होते कानातले. जास्त तर काही घालत नाही मी कानातले, पण घ्यायचं मला खूप म्हणजे आवड आहे अशी कानातले घ्यायची, कधीतरी घालायला छान वाटते. तर हे एक असा जोड घेतला होता, हे पण साठ रुपयाचेच आहेत हे, आणि हे सोबतच घेतले होते. तर असं होतं माझं इयरिंगचं आणि गळ्यातल्यांचं कलेक्शन. तर तर आहे ना मी असं ह्या बॉक्समध्ये स्टोअर करून ठेवते, तर छान बसत ह्याच्यामध्ये पण असे हे गळ्यातले म्हणजे कानातले, तर असं करून ठेवलेले आहेत सगळे. कसं वाटलं माझं इयरिंगचं कलेक्शन आणि मंगळसूत्राचं कलेक्शन नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि आणखीन कशावरती तुम्हाला व्हिडिओ माझ्याकडून बघायला आवडतील तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि म्हणजे मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल आणि असाच सपोर्ट करत राहा मला. तर भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.